भिलवडीचे नेते संग्राम पाटील यांना साश्रुनयनांनी निरोप, शोकसागरात बुडाला कृष्णाकाठ. भिलवडी येथील काँग्रेसचे नेते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य संग्राम बाळासाहेब पाटील वय एकावन्न वर्षे यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्यावर भिलवडी येथील कृष्णा नदी घाटावर असणाऱ्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. मुलगा प्रतीक सौरभ, पुतण्या पृथ्वीराज, बंधू सांगली कारखान्याचे संचालक राजू पाटील यांच्यासह ग्रामस्थांना अश्रू अनावर झाले. गेल्या दहा बारा दिवसांपासून ते उषःकाल हॉस्पिटल येथे उपचार घेत होते, परंतु उपचार चालू असताना मंगळवारी सायंकाळी त्यांची प्राणज्योत मालवली. सकाळी त्यांचे पार्थिव ते राहत असलेल्या वाड्यात अंत्यदर्शनासाठी ठेवले होते. सर्व ग्रामस्थांनी येथे दर्शन घेतले. त्यानंतर सजवलेल्या ट्रॅक्टरमधून अंत्ययात्रेला सुरुवात झाली. सर्व परिसर शोकसागरात बुडाला होता. अमर रहे संग्रामदादा अमर रहेच्या घोषणा देण्यात आल्या. पडणाऱ्या पावसात आणि तापणाऱ्या उन्हात देखील हजारो माणसे अंत्ययात्रेत सामील झाली होती. यावेळी खासदार विशाल पाटील, माजी आमदार मोहनराव कदम, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, सांगली कारखान्याचे संचालक अमित पाटील, युवा नेते डॉक्टर जितेश कदम, सागर कदम, ऋषिकेश लाड यांच्यासह जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेते व कार्यकर्ते सहभागी झाले होते. खासदार विशाल पाटील म्हणाले, संग्रामदादा पाटील हे लोकनेते बाळासाहेब काका पाटील यांचा भक्कमपणे वारसा चालवत होते. लोकात मिसळणारा माणूस गेल्याचं दुःख आहे. लहान सहान वाद असला तरी ते जागेवर मिटवायचे. माझ्या कुटुंबात ते खंबीरपणे उभे होते. अडचणीत धावून यायचे. खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे. युवकांचे आशास्थान गमावले आहे. त्यांचे समाजकार्य पुढे नेणे हीच श्रद्धांजली ठरेल. आमदार डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले, प्रत्येक घरात संग्रामदादांचा संपर्क होता. स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब काका पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ते काम करत होते. गोरगरीब लोकांचा विकास कसा होईल यासाठी ते झटले. स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम आणि ज्येष्ठ नेते मोहनराव कदम यांनी सांगेल तो शब्द प्रमाण मानून संग्राम पाटील यांनी प्राणपणाने काँग्रेस विचाराप्रती एकनिष्ठता जपली. त्यांचे हे अनपेक्षित जाणे चटका लावणारे आहे. काँग्रेस पक्षाचा एक सच्चा कार्यकर्ता आणि महत्त्वपूर्ण मोहरा गमावल्याची खंत मन सुन्न करणारी आहे. त्यांचे रक्षा विसर्जन गुरुवार तारीख एकोणतीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता होणार आहे.